हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Rajsheela Vlogमध्ये. पुरणपोळी म्हटलं की katachi Aamti आलीच. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण katachi Aamti बनवणार आहे. तर हे बघा, माझ्या पद्धतीने katachi Aamti तुम्ही करून बघा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया आपण. katachi Aamti प्रामुख्याने पुरणपोळीसोबत केली जाते, तर त्यामुळेच आपण ही पुरणपोळीची हरभऱ्याची डाळ घेतलेली मी. आता ही घरचीच डाळ आहे माझी पुरणपोळीची. तर हे एक कप, हे एक माप आहे, वजनीप्रमाणे ही 250 ग्रॅम आहे, म्हणजे पावशेर माप आहे, पावशेरचं माप आहे. आता ही हरभऱ्याची डाळ मी स्वच्छ धुवून घेते आणि याच्यामध्ये मी katachi Aamti करताना, Yelvanichi amti करताना काही टिप्स पण सांगणार आहे. आता ही गावरान पद्धतीने चुलीवर चवीची स्मोकी पद्धतीची katachi Aamti कशी करायची, गॅसवर कशी करायची ती दाखवणार आहे. आता ही हरभऱ्याची डाळ आहे ना, मी आता चोळून चोळून 2-3 वेळेस धुवून घेते. धुवून घेतली बघा आता हरभऱ्याची डाळ. आता ही कुकरमध्ये टाकते, आता कुकरमध्ये शिजवून घेते झटकीपट होण्यासाठी. तर आता याच्यामध्ये मी उकळलेलं पाणी टाकते. याच्यामध्ये पाणी मी उकळून घेतलं, याच्यामध्ये ते टाकते. आपल्याला कट जास्त हवं असेल ना तर मग पाणी पण याच्यामध्ये जास्त टाकायचे. आता याच्यामध्ये तेल टाकून घेते 1 चमचा. आता याच्यामध्ये ना अर्धा चमचा हळद टाकून घेते आणि 1 चमचा मीठ पण टाकते. तेल आणि मिठामुळे डाळ एकदम छान शिजते आपली, पटकन ती व्यवस्थित शिजते, अशी मऊसूत शिजते. आता मी आहे मीडियम फ्लेमवरती 4 शिट्ट्या करून घेते मी याच्यात. झाल्या बघा कुकर थंड झालाय, कुकरच्या 4 शिट्ट्या झाल्या. आता बघा आपली डाळ कशी शिजली. हे बघा डाळ छान शिजली आपली. हे बघा एकदम मऊसूत डाळ शिजली अशी छान. डाळ शिजताना आपण तेल, मीठ आणि हळद टाकली ना, त्यामुळे एकदम छान डाळ शिजली बघा. आता याचा कट काढून घेऊया आपण. इथे टोप घेतलाय, टोपावर चाळण ठेवली आणि आता याचा कट काढून घेते मी.
काही ठिकाणी याला येळवणी म्हणतात, काही ठिकाणी सार म्हणतात, आम्ही सारच म्हणतो, काही ठिकाणी katachi Aamti म्हणतात. हे बघा एवढा कट निघाला आता हा टोपामध्ये. आता हे निथळू देते चांगलं ते पाणी, तर ते पाणी निथळत आहे ना. आता हे बघा त्यासाठी काय साहित्य घेतले मी. मसाला बनवण्यासाठी 2 कांदे घेतलेत मिडियम साईजचे, अर्धा वाटी खोबरं घेतले, 1 इंच अद्रक घेतले, लसणाच्या पाकळ्या घेतल्या 10-12, हिरव्या मिरच्या घेतल्यात 5-6, कढीपत्ता घेतला एवढा ताजा झाडाचा तोडून, कोथिंबीर घेतली एवढी. आणि सुक्या मसाल्यामध्ये काश्मीरी मिरची पावडर 1 चमचा, घरगुती पिवळा मसाला 1 चमचा आणि काळा मसाला 1 चमचा. काळा मसाला नसेल तर तुम्ही याच्यामध्ये किचन किंग मसाला टाकला तरी चालेल, पण माझ्याकडे काळा मसाला आहे तर मी ह्याच मसाल्यामध्ये करते. आणि चवीनुसार मीठ. आता आपण हे कांदे नाही का आपल्याला चुलीवरचा फ्लेवर येण्यासाठी, स्मोकी फ्लेवर येण्यासाठी आपण आता हे कांद्याचे देठ आणि हे बुडूक काढून घेऊ आपण असं, आणि हे गॅसवरती भाजून घेऊ. आणि याला सुरीने ना असे मध्ये कट द्यायचे, असे जास्त नाही असे कट द्यायचे, म्हणजे आतून कांदा पूर्ण भाजला गेला पाहिजे असा. आणि हे स्किवर आहे ना, याने असं याच्यामध्ये असा कांदा लावून घ्यायचा, याला दुसरा पण लावून घेते असा. कांदा असं फिरवून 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 असं भाजून घ्यायचा. एक वाटीनं शिजलेली डाळ पण काढून घेते मी त्याच्यामध्ये सारामध्ये टाकण्यासाठी. आणि बाकीची जी डाळ आहे ना त्याची पुरणपोळी बनवणार. हे बघा एक वाटी 1 चमचा हा एक पळी काढून घेतली आहे डाळ मी अशी. झालाय बघा कांदा चांगला भाजून गॅसवरती. आता हा काढून घेते. तवा ठेवला गॅसवरती. आता त्याच्यात 1 चमचा तेल टाकून घेते. तेल तापलं की किसलेलं खोबरं, अद्रक, लसूण याच्यामध्ये भाजून घेते. तव्यावरती खोबरं भाजून घेते. आपण जे अर्ध्या वाटी खोबरं घेतलंय ना ते चांगलं भाजून घेते. झालं बघा खोबरं भाजून. आता हे खोबरं काढून घेते मी. त्याच्यामध्ये ना किसलेलं अद्रक, लसूण आणि हिरव्या मिरच्या त्या पण भाजून घेते. घेतल्या ना तर खूप छान चव येते साराला. चुलीवर जसं बनवतो ना आपण त्याच टाईपचं होतं. हिरव्या मिरच्या पण वापरायच्या, हे एक महत्त्वाचं. आणि याच्यामध्ये ना तेजपान पण वापरायचं, म्हणजे खूप छान चव येते. बघा हे महत्त्वाचं आहे तेजपान. याच्यामध्येच मसाल्यामध्येच वाटायचं, कारण आपण असं मसाल्यात फोडणीला तेजपान टाकलं तर ते बाहेर काढून टाकलं जातं ना, पण याच्यात टाकलं म्हणजे मग ते वाटून ते पोटामध्ये पण जातं ते.
झाले अद्रक लसूण भाजून, आता ते पण काढून घेते. आता गॅस बंद करते आणि ह्याच तव्यामध्ये थोडी कोथिंबीर अशी परतून घेते. थोडं कोथिंबीर पण वाटूनच टाकणार आहे त्याच्यामध्ये, तर हे पण काढून घेते सर्व. झालाय बघा मसाला भाजून सर्व. आता हा मोठ्या मिक्सरच्या पॉटमध्ये वाटून घेते सर्व. मिक्सरचं भांडं घेतले. आता याच्यामध्ये कांदा, खोबरं हे सर्व टाकून घेते मसाले, अद्रक लसूण हिरव्या मिरच्या, आणि थोडं पाणी टाकून बारीक करून घेते आणि तुम्हाला दाखवते. थोडं पाणी टाकते. झालंय बघा मसाला वाटून मिक्सरमध्ये. आता फोडणी करून घेऊ. तेल टाकते याच्यात एक पळी. तेल तापू देते. आता तेल तापलंय. आता याच्यामध्ये कढीपत्ता टाकून घेते. झाकण ठेवते त्याच्या फोडणीचा चांगला तडका बसण्यासाठी. झाली बघा कढीपत्त्याची फोडणी. आता याच्यामध्ये हा वाटलेला मसाला टाकते, हलवून घेते. आता मस्त सुगंध सुटला असा घरभर मसाल्याचा, एकदम छान असा. काश्मीरी लाल मिरची 1 चमचा, घरगुती पिवळा मसाला 1 चमचा, काळा मसाला 1 चमचा. आता हे चांगलं हलवून घ्यायचं, परतून घ्यायचं चांगलं. आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये ही जी डाळ घेतली ना 1 चमचा, आपण ती ओबडधोबड अशी वाटून घ्यायची. झालंय बघा, मिक्सरचा एकच गरका घेतलाय, अर्धवट अशी डाळ थोडी क्रश करून घेतली. आता यामध्ये थोडंसं कटाचं पाणी टाकून घ्यायचं, डाळ शिजलेलं, आणि चांगले मसाले शिजू द्यायचे. हे बघा मसाला असा झालाय छान. आता मिक्सरमध्ये वाटलेली ही डाळ पण टाकून घ्यायची आणि हलवायचं चांगलं परत एकदा. आता हे डाळीचं पाणी टाकून घेते याच्यात.
मस्त कलर आला बघा आमटीला. आता याच्यामध्ये मीठ टाकते आणि आता हे 10 मिनटं चांगलं उकळू देते चांगलं मीडियम फ्लेमवरती. हे बघा असं सार झालं आहे. थोडा पातळसरच हवा आहे सार आपल्याला. चवीनुसार मीठ टाकते, तर उकळू देते याला मस्तपैकी. आता शेवटी याच्यावरती कोथिंबीर टाकून घेते. रेडी बघा katachi Aamti आपली, एकदम चवदार चविष्ट अशी गावरान पद्धतीची katachi Aamti. गॅस बंद करते आणि आता सर्व करून दाखवते. रेडी बघा katachi Aamti, सार, Yelvanichi amti. आता तुम्हाला सर्व करून दाखवते मी. रेडी आहे आपली गावरान पद्धतीची katachi Aamti. याला Yelvanichi amti पण म्हणतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मला कमेंटद्वारे सांगा katachi Aamti कशी झाली. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, thank you. पुरणपोळीचं ताट रेडी आहे. पुरणपोळी, खीर, सार, भात, भजी, कुरडई आणि पापड.